नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज इंदिरा गांधींना मागे टाकलाय. इंदिरा गांधींचा विक्रम, एक विक्रम मोदींनी मोडला आज. म्हणजे पंतप्रधान म्हणून मोदींनी आज 4078 दिवस पूर्ण केले. 4078 दिवस म्हणजे सलग पंतप्रधान पद भूषवण्याच्या बाबतीत मोदींनी इंदिराजींना मागे टाकलाय. म्हणजे मोदी गेल्या 24 वर्षापासून मैदानात आहेत. म्हणजे सुरुवातीला त्यांनी 3 निवडणुका गुजरातमध्ये जिंकल्या मुख्यमंत्री म्हणून, आणि आता देशाचे पंतप्रधान म्हणून देशाचं नेतृत्व करतायत गेल्या 3 निवडणुकांमध्ये. म्हणजे एखाद्या नेत्याने 24 वर्ष आपली लोकप्रियता, आपला ग्राफ टिकून ठेवावा हा एक चमत्कार आहे. इंदिरा गांधी 1966 ते 1977 सलग 11 वर्षे 59 दिवस पंतप्रधान होत्या. सलग 11 वर्षे 59 दिवस. आणि मोदी 2014 पासून पकडू आपण, 2014 पासून आजपर्यंत म्हणजे 11 वर्ष 60 दिवस, 11 वर्ष 60 दिवस आज मोदींनी पूर्ण केले. म्हणजे सर्वाधिक काळ PM पंतप्रधान राहणार आहेत मोदी हे दुसरे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने म्हणजे भाजपने सलग 6 निवडणुका जिंकल्या आहेत, 3 गुजरातमध्ये आणि 3 इकडे. आता मोदींची स्पर्धा ही डायरेक्ट थेट पंडित जवाहरलाल नेहरूंशी आहे. नेहरू हे सर्वाधिक काळ देशाचे पंतप्रधान राहिले आहेत. नेहरूंची लोकप्रियता काही और होती. गुलाबाचं फूल ते कोटावर लावायचे आणि प्रसन्न व्यक्तिमत्व होतं. म्हणजे नेहरूंच्या काळात तेवढा लोकप्रिय पुढारी त्या काळात झाला नाही. म्हणजे नेहरूंच्या हयातीत विचारलं जायचं की आफ्टर नेहरू हू, नेहरू नंतर कोण, कोणीच नव्हतं.
म्हणजे नेहरूजी गेले त्यानंतर लालबहादूर शास्त्री हे सरप्राईज चॉईस होतं, पण लालबहादूर शास्त्रींनी चांगलं काम केलं. पंडित जवाहरलाल नेहरू 16 वर्ष 286 दिवस पंतप्रधान होते. 16 वर्ष 286 दिवस त्यांनी देशाचं नेतृत्व केलं. म्हणजे आता मोदींना जर त्यांची बरोबरी करायची असेल किंवा त्यांचा विक्रम मोडायचा असेल, मोदींना आणखी 2048 दिवस, 2048 दिवस मोदींना नेतृत्व करावं लागेल. म्हणजे आणखी 2048 दिवस मोदींना पंतप्रधान राहावं लागेल. आता म्हणजे तर मोदी आता सप्टेंबरमध्ये 75 वर्षाचे होत आहेत. त्यांच्या रिटायरमेंटची खूप चर्चा चालली, पण मोदी रिटायरमेंट वगैरे काय होत नाही, ते चालू ठेवतील. म्हणजे ही टर्म तर पूर्ण करतीलच, पण पुढची टर्म म्हणजे 2029ची निवडणूक सुद्धा मोदी जिंकू पाहतायत. त्या हिशोबाने त्यांनी त्यांचं प्लॅनिंग, निवडणुकीची रणनीती वगैरे, म्हणजे 2029ची लोकसभा निवडणूक त्याचं प्लॅनिंग मोदींचं आतापासून सुरू झालं आहे. म्हणजे मोदी किती काळाच्या पुढे आहेत की 2029ची निवडणूक ते आतापासून तयारी करतायत. आणि तसं झालं, 2029ची निवडणूक त्यांनी जिंकली तर मोदी हे देशाचे पहिले नेते असतील जे सर्वाधिक काळ पंतप्रधान राहिलेले. नेहरूंना ते मागे टाकतील ते. म्हणजे आता मोदींची स्पर्धा ही राहुल गांधी किंवा नितीश कुमार किंवा इकडे आपल्या सध्या जे नेते आहेत मग देशात, ममता वगैरे वगैरे, यांच्याशी नाही आहे. मोदींची स्पर्धा ठीक नेहरूंशी आहे. की नेहरूंचा जो रेकॉर्ड आहे 16 वर्षे 286 दिवस, तो मोदींना तोडायचा आहे. एवढंच नव्हे, त्याच्या पुढेही मोदींना त्याच्या पुढे जायचं आहे. म्हणजे अजून 100 वर्षे कोणी तो रेकॉर्ड तोडू शकणार नाही अशी मोदींना तेवढ्या धावा करून ठेवायच्या आहेत. म्हणजे एखादा बॅट्समन असतो, त्याला सेंचुरी मारायची असते, तो तेवढं टार्गेट करून बरोबर सेंचुरीपर्यंत. मोदींचं तसं आहे.
म्हणजे आता 2029ची निवडणूक जिंकली, पण त्यांना जर क्वार्टर सेंचुरी मारायची असेल, क्वार्टर सेंचुरी पंतप्रधान पदाची क्वार्टर सेंचुरी म्हणजे पावशतक, पंतप्रधानकीचं पावशतक जर मोदींना गाठायचं असेल तर त्यांना आणखी एक 2029 नंतर येणारी निवडणूक म्हणजे 2034ची निवडणूक मोदींना लढावी लागेल. मोदींचे भक्त आहेत ते, त्यांना काही फार त्रास जाणार नाही. पण एक आहे, मोदींची लोकप्रियता अजूनही ग्राफ कमी आहे, ग्राफ कमी झाला, पण मोदींची लोकप्रियता कायम आहे. म्हणजे आज मोदी एवढी लोकप्रियतेचा नेता देशात कोणी नाही. मोदींना जर विड्रॉ झाले मोदी तर भाजप पुढे प्रॉब्लेम आहे की पंतप्रधान कोण, पंतप्रधान कोणी म्हणजे जागा भरायची तर कोणी कोणालाही बसवता येईल. राजनाथ सिंग आहेत, तुमचे अमित शहा आहेत, दुनियाभरील लोक आहेत, म्हणजे तो प्रॉब्लेम नाही. जागा म्हणजे पंतप्रधान तो रिकामा राहणार नाही. परंतु या पद्धतीचं ग्लॅमर, ज्या पद्धतीचा ऑरा म्हणजे मोदींनी या इतकी वर्षे देशाला दिला आहे, तर मोदी पाव सेंचुरी, पाव शतक आरामात मारतील. म्हणजे त्यांच्या मनात रिटायरमेंटचं नाही आहे, मी एवढ्यात तर नाही, पण पुढची निवडणुकीत ते 2034ची निवडणूक घेतील, कारण रिटायरमेंट हा शब्द त्यांच्या डिक्शनरीत नाही आहे. त्यांना क्रॉस करणं किंवा त्यांना काही मध्येच त्यांना आवडत नाही. तुम्ही पाहिलं असेल ते उपराष्ट्रपती जगदीप धनखड वरचढ व्हायला पाहत होते, वरचढ, की मोदींच्या ताफ्यात इतक्या गाड्या आहेत, माझ्या ताफ्यात कमी गाड्या का? मी 2 नंबरचा राष्ट्रपती नंतर उपराष्ट्रपती. मुर्मूंच्या गाड्या ताफ्यामध्ये जेवढ्या गाड्या आहेत त्यानंतरच्या दुसऱ्या गाड्या तेवढ्याच गाड्या इकडे नरेंद्र मोदींच्या गाड्या ताफ्यात आहेत. मी 2 नंबरचा आहे, माझ्या ताफ्यात कमी गाड्या का? धनखड खाजगीमध्ये बोलायचे असं काही. मोदींपर्यंत पोहोचण्याचा काही नेत्यांचा प्रयत्न हा जसा त्याच्या अंगाशी येतो तसं ते धनखडचं झालेलं दिसत आहे. जे करायचं नव्हतं ते करून बसले. अपोजिशनचा प्रस्ताव आहे, न्यायमूर्ती वर्मा यांच्या महाभियोग होतो, स्वतःच ऍडमिट करून घेतलं. आता मोदींशी खाजवायचं म्हणजे काय? मोदींचे काही वेगळे गणित होती, पण आता आपले धनखड यांनाही शिंग फुटायला लागली होती, त्यांनाही वाटलं होतं आपण काहीतरी आहोत. आता त्यामुळे शेवटी ते मोदी आहेत आणि मोदी है तो मुमकिन है. त्यामुळे मोदी नेहरूंशी स्पर्धा आता करतायत. तुम्हाला काय वाटते, नेहरूंचा विक्रम मोदी मोडतील? कॉमेंट करा. नमस्कार.